श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक तीनशे एक्कावन्न. उपशम प्रकरण, सर्ग सव्वीस. वसिष्ठ म्हणाले, राघवा, अशा रीतीने विचार केल्यावर त्या महापराक्रमी बली राजाने नेत्र अर्धोन्मिलित करून ब्रह्माकाशामध्ये विश्रांती घेणाऱ्या कमलनयन शुक्राचार्यांचे स्मरण केले. त्याबरोबर निरंतर ध्यानामध्ये निमग्न असलेल्या शुक्राचार्यांना बली आपल्या दर्शनाची इच्छा करीत असल्याचे दिसले. तेव्हा ज्या रत्नखचित वातायनामध्ये बली चिंतन करीत बसला होता, तेथे येऊन त्यांनी बलीला साक्षात दर्शन दिले. त्याबरोबर सूर्यकिरणांचा स्पर्श होताच ज्याप्रमाणे कमल प्रफुल्लित होते, त्याप्रमाणे गुरुवर्य शुक्राचार्यांच्या शरीरातून निघणाऱ्या प्रभेचा स्पर्श होताच बली देहभानावर आला. शुक्राचार्यांचे दर्शन होताच बलीने रत्ने आणि मंदार पुष्पे यांनी युक्त असलेल्या अर्घ्याने त्यांची पूजा करून त्यांना वंदन केले व मौल्यवान आसनावर त्यांना आसनस्थ केले. बली म्हणाला, भगवन, ज्याप्रमाणे सूर्याची प्रभा प्राण्यांना आपली उचित कर्मे करण्यास प्रवृत्त करते, त्याप्रमाणे आपली प्रतिभा मला आपल्याशी बोलण्यास प्रवृत्त करीत आहे. महामोहात पाडणाऱ्या भोगांविषयी मी विरक्त झालो आहे. त्यामुळे अज्ञानाचा निरास करून मोह संमोह नष्ट करणारे तत्व काय आहे ते जाणून घेण्याची मला उत्कंठा लागली आहे. या भोगजालांची मर्यादा तरी कोठपर्यंत आहे? या भोगांचे रहस्य काय आहे? तसेच मी, आपण व हे सर्व लोक यांचे तत्व काय आहे? भोग, भोक्ता आणि भोग्य वस्तू यांचे स्वरूप काय आहे? या संबंधाने सविस्तर विवेचन करावे अशी आपणास माझी प्रार्थना आहे. शुक्राचार्य म्हणाले, हे दानव श्रेष्ठ बले, उगीच पाल्हाळिक बोलण्यात अर्थ नाही, कारण मला शीघ्र आकाशमंडलात स्वस्थानी जावयाचे आहे. याकरिता तुझ्या तिन्ही प्रश्नांचे उत्तर मी संक्षिप्त रीतीने देत आहे. ह्या जगात चितच सर्व काही आहे. ह्या दृश्य विश्वाचा उत्कर्षावधी चितच आहे आणि हे सर्व भोग्य जातही चिन्मयच आहे. तसेच तू, मी वगैरे भोक्तृवर्ग देखील चिद्रूपच आहे. मी सांगितलेल्या ह्या संक्षिप्त उपदेशावर पूर्ण श्रद्धा ठेवून तू त्याप्रमाणे विचार करीत जाशील तर तुला निश्चयाने हवे ते सर्व प्राप्त होईल. अन्यथा मी कितीही उपदेश केला तरी श्रद्धा आणि विवेक यांच्या अभावी राखेत टाकलेल्या आहुतीप्रमाणे तो व्यर्थ झाल्याखेरीज झाल्याखेरीज राहणार नाही. चित्तत्वाने विषयाकार होणे हाच मोठा बंध असून त्या विषयांपासून मुक्त होणे हीच मुक्ती होय.
चितने चे चितने चेत्याकार रहित होणे म्हणजेच पूर्णात्मा होणे होणे असून हेच सर्व सिद्धांतांचे स्था सार आहे. हे तत्व ध्यानात घेऊन तू आपली वृत्ती अखंड चिदाकार करून राहशील तर तुला आपोआपच त्या अनंत पदाची प्राप्ती होईल. हे सर्व असो, मी आता त्याच चिदाकाशातील स्वस्थानाप्रत जात आहे. तेथे सात मुनी काही देवकार्यासाठी आले आहेत आणि मला तेथे जाणे आवश्यक आहे. कारण हे दानवेंद्रा, जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत जीवनमुक्त पुरुषांनाही आपल्या यथाप्राप्त क्रियांचा त्याग करणे स्वभावताच आवडत नाही. अशा रीतीने समयोचित भाषण केल्यावर भृगुपुत्र शुक्राचार्यांनी नक्षत्रांनी व्याप्त झालेल्या आकाशात समुद्र आणि मेघमंडल यावरून मोठ्या मोठ्या वेगाने उड्डाण केले. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.